अमेरिकन पोलिसांकडून भारतीय तरुणाचा एन्काउंटर, 2 आठवड्यांनी पालकांना समजली मुलाच्या मृत्यूची माहिती. तेलंगणातील 32 वर्षीय मोहम्मद निजामुद्दीन या विद्यार्थ्याने कॅलिफोर्नियातील सांता क्लारा येथे त्याच्या रूममेटवर चाकूने हल्ला केल्याचा आरोप असल्याने पोलिसांनी त्याला गोळ्या घालून ठार मारले. ही घटना 3 सप्टेंबर रोजी घडली असून त्याच्या कुटुंबाला त्याच्या मृत्यूची माहिती ही घटना 3 सप्टेंबर रोजी घडली असून त्याच्या कुटुंबाला त्याच्या मृत्यूची माहिती 2 आठवड्यानंतर कळाली. निजामुद्दीनचे वडील निवृत्त शिक्षक हुसनुद्दीन यांनी सांगितलं की 18 सप्टेंबर रोजी कर्नाटकातील रायचूर येथील त्यांच्या मुलाच्या मित्राद्वारे त्याच्या मृत्यूची बातमी कळाली. याबाबत टाइम्स ऑफ इंडियाने वृत्त दिलं आहे. दरम्यान कॅलिफोर्निया पोलिसांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की तेलंगणातील मेहबूबनगर येथे मोहम्मद निजामुद्दीन याला 3 सप्टेंबर रोजी सांता क्लारा येथील त्याच्या राहत्या घरी चाकूने सापडल्यानंतर गोळ्या घालून ठार मारण्यात आलं. तो त्याच्या रूममेटला मारहाण करताना आढळला. त्याने केलेल्या मारहाणीमुळे रूममेटला अनेक जखमा झाल्या होत्या. पोलिसांनी सांगितले की घरात चाकू हल्ल्याच्या घटनेबद्दल 911वर कॉल आला होता. निजामुद्दीन आणि त्याच्या रूममेटमध्ये कथित वाद वाढला होता, ज्यामुळे हल्ला झाला. आम्ही घटनास्थळी गेल्यानंतर संशयितावर गोळीबार केला. संशयिताला स्थानिक रुग्णालयात नेण्यात आले, तिथे त्याला मृत घोषित करण्यात आले, असे निवेदनात म्हटले आहे. दरम्यान निजामुद्दीनच्या कुटुंबियांनी दावा केला आहे की गोळी लागण्यापूर्वी त्यानेच पोलिसांना मदतीसाठी बोलावलं होतं. निजामुद्दीनने फ्लोरिडाच्या एका महाविद्यालयात संगणकशास्त्रात पदव्युत्तर शिक्षण घेत होता आणि तो कॅलिफोर्नियातील सांता क्लारा येथील एका टेक फार्ममध्ये काम करत होता. तो एक शांत आणि धार्मिक व्यक्ती होता आणि त्याने वांशिक छळ, वेतनात फसवणूक आणि नोकरीवरून चुकीच्या पद्धतीने काढून टाकल्याच्या तक्रारीही सार्वजनिकरित्या केल्या होत्या, असे त्याच्या कुटुंबियांनी सांगितले.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.